सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये आता ठिणगी पडल्याचे दिसून येत आहे. मैत्रीपूर्ण लढत वगैरे असे काही नसते, सांगलीतून चंद्रहार पाटीलच लढतील असे उद्धव ठाकरे यांनी विधान केले आहे. तसेच संजय राऊत हे दोन दिवस सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. त्यामुळे सांगलीतील काँग्रेस नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पुन्हा आक्रमक झाले आहेत. काँग्रेस काही केल्या सांगलीची जागा सोडण्यास तयार नाही. यातच ठाकरे गटाने चंद्रहार पाटील उमेदवार घोषित केले आहे. त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये चांगलीच धुसफूस चालू आहे. यातच संजय राऊत यांनी विशाल पाटील यांना संसदेत पाठवण्याबाबतचे वक्तव्य आल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. दरम्यान सांगलीतून काँग्रेसच लढेल असा ठाम निर्धार काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. नुकत्याच मुंबईत पार पडलेल्या बैठकीवर विश्वजित कदम यांनी सांगलीच्या जागेचा तिढा सुटत नसल्याने बहिष्कार टाकला होता. आता काँग्रेस नेत्यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील आक्रमक झाले आहेत. दोन दिवसात सांगलीमध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सामूहिक राजीनामे देखील देण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. राजीनामे देण्याबाबत सर्वांनी तयारी देखील दर्शवली असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच सांगलीची जागा लढवण्यासाठी आम्ही सक्षम असून आम्ही ती निवडणूक लढवण्यासाठी ठाम देखील आहोत. येत्या दोन चार दिवसामध्ये आमची भूमिका स्पष्ट करू असं देखील काँग्रेसचे नेते सांगत आहेत. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडणार हे मात्र निश्चित आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे सांगली दौऱ्यावर येत आहेत. सांगलीमध्ये महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची ते भेट घेणार आहेत. तसेच सांगली जिल्ह्यातील तासगाव, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, पलूस, सांगली, मिरज विधानसभा मतदारसंघात ते आढावा बैठक घेणार आहेत. सांगलीची जागा कोणत्याही परिस्थितीत निवडून आणायची या दृष्टिकोनातून पुढील रणनीती ठरवण्यासाठी हा दौरा असल्याचे बोलले जात आहे. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल का? सांगलीमधील काँग्रेसचे नेते आपला पक्ष सोडून दुसरीकडे प्रवेश करतील हे आगामी काळात कळेलच. पण ह्या सर्व गोष्टीमध्ये भाजपने हस्तक्षेप केला तर त्यात काय नवल वाटू नये ही मात्र खरे आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन.